जय जगदंब. ओम नमो नारायणाय सिद्धपुरुषाय ब्रह्मीभूत योगिराज हंसतीर्थ स्वामी महाराजाय नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज गंगा दशहरा पर्वकालातील आठवा दिवस असा हा पुण्यपावन पर्वकाळ चालू आहे आणि ह्या पर्वकालामध्ये मंदाकिनी महात्म्य आपण श्रवण करीत आहोत. काल आपण सातव्या अध्यायामध्ये गंगाजल प्राशन केल्याने काय फलप्राप्ती होती, कसं रोगाचा नाश होतोय, कशी चित्ताची शुद्धता होती हे काल आपण श्रवण केलं. ज्याप्रमाणे काल आपण श्रवण केलं की त्या ब्राह्मणाचा उद्धार कसा झाला, त्याच्या पोटामध्ये जे पोटशूळ हा रोग झालेला होता, पण गंगा नामस्मरणाने, गंगाजल प्राशन केल्याने आणि त्या तन्मयतेने भक्तीने ते नामस्मरण केल्याने कसा त्याचा तो रोग नाहीसा होतो आणि त्याला मुक्ती कशी प्राप्त होते आपण हे कालच्या अध्यायात श्रवण केलंय. म्हणून गंगा गंगा वाचे स्मरा सकलही पापे जाती भंगा असं म्हणलेलं आहे. आणि आपणही गंगेचं स्मरण करून, सद्गुरूचं स्मरण करून आजच्या ह्या मंदाकिनी महात्म्यामधील आठव्या अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गंगा मातायै नमो नमः. ऋषी बोलती सुतासी, गंगा महात्म्य सांगावे आम्हासी, जेने दूर होय पापराशी तेची सांगावे स्वामिया. सूत सांगे शौनका, दक्षिण दिशे कर्नाटका देश असे पहा देखा, करुगट्टी नाम क्षेत्र असे. तेथे शिवदत्त नामे विप्रराही, वेदशास्त्र संपन्न पाही, सर्व विद्या अवगत असूनही भोग त्याचा टळेना. वनिता नामे भार्या जाण, कर्कशा असे महादारुण, पतिवचना करी वंचना, क्रोधाविष्ट होऊन रात्रंदिवस भांडतसे. मुले लेकी काही नाही, दोघे असती प्राणी पाही, शांती ही जीवा नाही, तळमळ रात्रंदिन करीतसे. त्याची वृत्ती आयाचित असे, प्राण कधी घेत नसे, येईल तेवढे खात असे. संतोषी जीवन. पुराण नाही, ज्योतिष नाही, कोणास काही सांगावयाचे नाही. वेद पारायण करिता होई, घरा माझी जाणपा. त्रिकाल करुणिया स्नान, संध्या करी त्रिकाल जाण, नित्य वेद पारायण पूजा देवाची करीत गे. तिथी पर्व काळ जाणून या, अतिथी अभ्यागता मानून या, यथाशक्ती दान करून या, यथाचारे वर्ततसे. पण पुत्र नाही घरी, याचाही खेद न करी, भावे देवाची सेवा करी, रात्रंदिन तोची ध्यास. पतित पावना अरे रामा, भेटी देई घनश्यामा, तुझ विनाश्रय नाही आम्हा, कैसे नी करीगा तू आता. ऐसा पूर्व भाव त्याचा, तैसा पत्नीचा नव्हता, क्रोधाविष्ट होऊनी सदोदिता, बिभत्स शब्द बोलतसे. तुम्हासी उद्योग नाही काही, डोक्यावर पाणी घेई पाही, आसन टाकून बैसे लवलाही, नाक धरून या. घरात आहे काय नाही काय, विचार करीती माऊली वाय, लाज न वाटे तुम्हासी काय, हसून आपले जिरवावे. स्वयंपाक झाल्याबरोबरी आपली बैसविता माझ्या समोरी, अतिथी अभ्यागत भिकारी, घाल रांडे जेऊ आता. मी ऐसे करू काय, जाऊ आता कवने ठाय, मरण मजला येई माय, नको संगत दुष्टाची. काय पाप केले होते, ऐसे चिन्ह लागले होते, दुसऱ्याचे घरी सर्व पाहते, पण हे फारशी वेगळे. कामधंदा करावया नाही, पोथी घेऊन बैसे पायी, प्रपंचाची अक्कल नाही, कैसे व्हावे आता तरी. गेले निम्मे वय होऊनी, पुत्र नाही मज लागुनी, ते असो वा देवाची करणी, पोटभर खावया पण मिळत नाही. जे येते घर चालते, भिकाऱ्याशी वाटून देते, नशिबी पडला दगड देखे, आता मी काय करू.
पुरे झाली ही पोथी आता, तुकडे करीती हिचे तत्वता, बुद्धी येईल मागुता म्हणून या धावली. इतके बोले तरी ब्राह्मणा राग नाही, ऐसे करीतसे हे काही, प्रारब्धीन जग सर्वही तैसे फळ मिळतसे. नेहमी शांतता धरावी, कर्माची क्षिती भोगावी, धनपुत्र आप्त सर्वही दैवाधीन असते गे. क्रोध करावयाचे कारण नाही, देव देतो बसल्या ठाई, इतके असता अज्ञानीही क्रोधाधीन होतसे. पुरे पुरे आपले ज्ञान, पुराण वाचावयाचे नाही जाण, करुण पहा कष्ट जाण, मग येईल अनुभव. बसल्या बसल्या बोल सुचतो, काम करता अंगा घाम येतो, जठराग्नी संतप्त होतो, तरी आता बोलू नका. स्वयंपाक होऊनी झाला तास, आपला सर्व पोथीवर ध्यास, उपवास घडो द्या बायकोस, हेचे आपल्या मानसी. इतुके धावनी म्हणली, पोथी हाता माझी घेतली, भिरकावनिया दिली, पाने झाली चोहीकडे. इतुके करुणी वनिता, डोके पिटी स्वतः देखा, गडबडा लोळे भूमी देखा, काही करण नसता तत्वता. ब्राह्मण विचार करी, पूर्वजन्मी पाप केले अघोरी, संगत मिळाली दुराचारी, इच्छा असे ईशाची. पोथीचे पान करी गोळा, देवधर्म गुंढोळूनिया ठेविला, नैवेद्य वैश्वदे करता झाला, अतिथी भोजन घालतसे. उठोनिया वनितेसे, भोजन घाले प्रेमसे, स्वतः करी भोजनासी, एकचित्ते करोनिया. ऐसा संतोष मानुनिया, रात्री निघाला शिवदत्तराया, येऊन बैसे गंगा ठाया, धर्माचरणी वागत. सकाळी उठिनी वनिता पाहे, शिवदत्त दिसेना कोठे आहे, चित्ता चिंता करी लवलाहे, काय करू मी आता. दैवा काय झाले, कैसे कपाळी माझे आले, पतिराया निघून गेले, कैसे करू मी आता. म्हणून गडबडा लोळत, अंगी धरणी टाकीत, मुखा माझी माती घालत, डोके आपटून भूमीवरी, केस तोडी तडतडा, मुखाने बोले भडभडा, शिवदत्त सोडून गेला असी खरा, रक्ताशी मी करीन सडा, काय मजलासी तू. किती झाले तरी तुझ्यावरी माझी सत्ता, कोण सांभाळील मला आता, दोष लागला तुला तत्वता, गायीशी सोडले म्हणून. तरी धावणी येई पतिराया, क्षीण झाले माझी काया, मुडमर माती टाकोनिया.
जगभरी संचार करावा. ऐसे दुःख करी वनिता काय प्रकार घडला देखा. रामराया धरिले स्वरूपा आली तिच्या जवळी पै. जनसमुदाय जमला होता दूर करी संन्यासी देखा. काय प्रकार पाहू तत्वता मार्गपंथा लावतीसी. ऐसे म्हणत पुढे आले. काय झाले म्हणून विचारिले. गही वरुणी वनिता बोले यतिरायासी. नमस्कार करुणिया सांगे वर्तमान लवलाया. कैसे करू मी या ठाया तोची सांगा तुम्ही आता. यती नसुनी रामराय सांगती पहा तिजसी काय. लक्ष लावून या ऐके माय वनिता स्वाध्वी ती पै. कैशी स्त्री कैसा पती कोणी कोणाचे नसती. माय बाप पुत्रेने विचारिती पूर्वदोष करुणिया. जैसे आपण पुण्य करावे तैसे सुख पावावे. शेवटी हातासी काही न ये विचार करी वनिता तो. प्रपंचाचे प्रेम फुकट मेल्यावर याचा उपयोग नसे देख. या देहाचे करावे सार्थक एकनिष्ठ करोनिया. पती गेला आता तरी तो न ये माघारी. देहाचे सार्थक करी देहाचा उद्धार होईल. एकमेकांचे संगती अघोर नरकापै जाती. दोघांनी वागावे एक चित्ती तरीच सार्थक प्रपंचाचे. पती म्हणजे आपुला देव पत्नी म्हणजे लक्ष्मी होय. ऐसे वर्तावे एकमेव तरीच सार्थक दोघांचे. पूर्वपुण्य या गोष्टी घडती होणार ते होऊनी जाती. त्यानी न करावी खंती विश्वास ठेवणी वागावे. ऐसे बोलता यती वनिता धरी चरणाप्रती. तुझी माझा सद्गुरु अंती तारी तारी देवराया. आता मी करू काय कैसे होईल माझी सोय. सांगा मजला तरुणोपाय तोची करीन आता मी. ऐसे बोले वनिता यती सांगती तिजसी देखा. एकनिष्ठ पाहुनी तत्वता उपदेश करीती तिज लागी. ज्येष्ठ मास शुक्ल पक्ष अष्टमीचा आजी दिवस दशहरा पर्व काळास गंगा प्रित्यर्थ दान करी. ब्राह्मण समुदाय बोलवावे घरावरी तुलसीपत्र ठेवावे. एक वस्त्रांशी बाहेर निघावे. करी तात्काळ आताची सर्वजण ऐकते बहु कैसी करीती रीती. तेथे उभे राहती कौतुक पाहती तरी तिचे. सद्गुरु चरणी धरला विश्वास बोलाविले ब्राह्मणास. ब्राह्मण आले त्या समयास यती बोलती ब्राह्मणा. नमो नारायण करुणी इसी स्नान घाला म्हणून भस्म सर्वांगासी लावणी कुंकवाचा मळवट भरावा. संकल्प सोडावा हिच्या हातून गंगेच्या प्रित्यर्थ करुण अर्पण करून घ्यावे सर्व जाण.
पापापासून मुक्त होईल. ऐसे सांगता यतीने तैसेच केले ब्राह्मणाने. गंगा गंगा म्हणून स्नान घालून सर्व पातक दूर केले. शुभ्र वस्त्र नेसावया दिले, भस्म सर्वांग लाविले, कुंकवाचे मळवट भरिले, संकल्प दिला हातासी. वनिता करी एकाग्रमण, ध्यानी धरी सद्गुरु चरण, घरावरी तुळसीपत्र ठेवून गंगा अर्पण केलीसी. शुद्ध झाली तिची काया, काय करी रामराया, आकर्षिले शिवदत्तराया, तोची पण आलासी. सर्वासी झाला आनंद, टाळी पिटीती सर्वजण, जय जयकार गंगेचा करुण नमस्कार घालिती यतीसी. इतके होता ते वेळा, विमान आले भूमंडळा, घंटारव होऊ लागला, जय जयकार करती सर्व. वनिता नमस्कार करी शिवदत्ता, धरणी लोळुनी तत्वता, सद्गुरु प्रसाद पावला आता, त्याची सर्व करणी असे. इति श्री मंदाकिनी महात्म्य कृष्ण तनय हरिविरचित अष्टमोध्याय गोडः. श्री जगदंबार्पणमस्तु. गंगा माता की जय. राजाधिराज योगीराज हंसतीर्थ स्वामी महाराज की जय. सद्गुरु अप्पा महाराज की जय.